नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज मी सकाळी सकाळी बसने चालले पुण्याला आणि पुण्याला का बरं चालले ते बी मी तुम्हाला आता थोड्या वेळातच सांगते. सकाळी लवकर निघलो का बरं की लवकर पोचून तिथं काम करून परत रिटर्न पण यायचं होतं, म्हणून सकाळी शिर्डी ते पुन्हा शिवशाहीना चालले. आता आम्ही सकाळी लवकर बसलो होतो, आता थोडंसं उजडलं आहे. जवळजवळ भरपूर लांब आलो. इकडचं मला रूट एवढं माहिती नाही, संगमनेर मार्गे चाललो आहे तर. आणि पुण्याला याच्यासाठी चाललो आहे की मुलाचं क्लासेससाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, तर ते क्लासेस बघायला चाललो आहे. आता आज तर मी फर्स्ट टाईम चालले आहे बसने. मी कधीच अशी एवढी लांबपर्यंत गेलेली नाही आहे, का बरं की आता मुलाचं ॲडमिशन करायचं आहे आणि सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या एकटीवरच आहे. तर तुम्ही माझे डेली ब्लॉग बघत जा, मी माझे सगळे डेली ब्लॉग तुम्हाला आता शेअर करत जाईल. माझं नवीन चॅनल आहे, तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी माझी आणि माझ्या मुलाची जशी जशी आता स्टार्टिंग होती आहे, आता तो दहावीला आहे यावर्षी, आणि दहावीला ज्यांचे मुलं असते त्यांना माहिती आहे किती टेन्शन असतं, काय करायचं कसं करायचं. तसं प्रत्येक आईवडिलांना असतं, तसं मलाही झा आता वाटतंय की आता थोडंसं पेपरची वाट न बघता क्लासेस बी बघावं लागतात. तर मुलाची इच्छा आहे नीट करायची, तर नीटसाठी पुण्याला क्लासेस बघायला चालले. आता बघू आवडले तर, नाहीतर मग अजून ऑप्शन आहे. तसे तर मी कोट्याला पण बघून आले, पण कोटा खूप लांब पडतं, तर आपल्याला नाही शक्य होणार एवढं एकटीला, तर त्याच्यामुळे कोट्याचं डिसिजन नाही घेतलं. लातूर कोटा सगळे ऐकून झाले, तर पुण्याचं एक चाललं आहे बघायचं. आता चाललं आहे पुणा नाही तर नाशिक, दोन्हीपैकी कोणते तरी करायचे होते. तर नाशिक पण मला जवळ होतं. मुलाला म्हटलं नाशिकला घेऊ, तर मुलगा म्हणतो नको पुण्यालाच बघू. मुलांना पुण्याचं खूप अट्रॅक्शन असतं, काय असतं काय माहिती त्या पुण्यामध्ये. पण चला म्हणलं पाहून तर येऊ एकदा क्लासेस कसे आहे ते. आणि नीटसाठी कोणते कोणते क्लासेस चांगले ते आता मला पण एवढं माहिती नाही आहे, पण मी मोबाईलला सर्च करून हे करून थोडंसं फार या लोकांकडून माहिती घेऊन रिलेटिव्हमधून विचारपूस करून आता चालले पुण्याला. ॲलेनचे फिजिक्सवाल्याचे असे क्लासेस आहे ते बघायला, काय होतं ते मी तुम्हाला सांगतेच आल्यावर. आणि क्लास जर आवडले तर लावू आपण, नाही आवडले तर मग बघू पर्याय, नाशिक पण आहेच अजून. बाकीचे तर कोटा लातूर तर आपण कॅन्सल केलं आहे. आणि तुमचे पण मुलं दहावीला असाल तर तुम्हाला पण असं माझ्यासारखं टेन्शन येतं का, कुठं ॲडमिशन घ्यायचं, कसं घ्यायचं, कसं करायचं? तर प्लीज कमेंट करा, का बरं की मी पण आता फर्स्ट स्टेजमधून अशा चालले आहे. आणि मला वाटतं प्रत्येक आईवडील ह्या मुलांपेक्षा आईवडीलच जास्त टेन्शनमध्ये येत असेल, आता पुढचं कसं करायचं. दहावीपर्यंत तर काही वाटत नाही, मुलं शाळेत जातात येतात, पण खरं तर टर्निंग पॉईंट त्यांचा दहावीनंतरच चालू होतो की कसं करायचं, कुठं टाकायचं. ठीक आहे, बाकीचे व्हिडिओ मी अपडेट करीत राहीन, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब.